मला माझा Birthday नको आहे. हाय एव्हरीवन, मी Tejashree Daske तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे माझा Birthday. ॲक्च्युली काय होतं ना, आपण जसे मोठे होतो तसं जबाबदारी येते अंगावरती. आणि आणि लहान असतो तेव्हा काय होतं, बसून सांगते मी, आता उभे राहून सांगते तर बसून सांगते. तर लहान असतो तेव्हा काय होतं माहिती आहे का, Birthday म्हटल्यावरती आपल्याला खूप एक्साइटमेंट असते, खूप एक्सायटेड असतो आपण, Birthday येतो आहे माझा. पण आता मला तसं वाटत नाही आहे. मला असं वाटतं आहे की मी मागे जाते पण माझा Birthday पुढे जातो, माझं वय वाढतं असं मला वाटतं. मला माहिती आहे माझ्या एजमधल्यांना माझ्यासारखंच वाटतं की मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की तुम्हाला पण असंच वाटत असेल की Birthday नको आहे, हो ना? पण काय होतं माहिती आहे का, Birthday हा आपला दिवस आहे आणि तो खूप स्पेशल आहे आपल्या आयुष्यात. आपण त्या दिवशी जन्माला आलो, आपले घरचे खुश झाले आणि आपणसुद्धा एका एजपर्यंत तो दिवस साजरा करत आलो खूप चांगल्या पद्धतीने. आणि आता असं वाटत नाही आपल्याला की Birthday आला. आपल्याला Birthday आला की असं वाटतं की आपलं वय होऊन गेलं आहे तर पुढे जाऊ मग, आणि लग्न हे ते करिअर ह्याविषयीचं टेन्शन येतं. वय वाढतं आहे पण करिअर होत नाही आहे असं वाटतं. पण हा दिवस आपण सेलिब्रेट केला पाहिजे, आपल्या लोकांबरोबर केला पाहिजे. आणि जर आपली लोकं नसती तर आपण हा दिवस आपणच साजरा केला पाहिजे, बरोबर? तर मी चालले कुठे ते यापुढे कळेलच तुम्हाला. तर bye bye, love you all. आणि असं म्हणू नका माझ्यासारखं, मला माझा Birthday नको आहे असं नका बोलू, मला माझा Birthday नको आहे असं नका बोलू. तर यापुढचा व्लॉग बघा, माझं सेलिब्रेशन बघा. खरं तर माझा Birthday होता 31 तारखेला आणि आज 1 तारखेला मी हा व्हिडिओ बनवते. काल काही कारणाने मी माझा Birthday सेलिब्रेट नाही करू शकली, थोडं वाईट वाटलं. पण ते कारण पण म्हणजे असंच होतं की इम्पॉर्टंट होतं म्हणून मी नाही सेलिब्रेट केला Birthday. पण मी आज सेलिब्रेट करणार आहे. मी आणि माझी फ्रेंड आता भेटणार आहे मला आणि आम्ही चाललो आहे कुठेतरी, ते मी दाखवीनच. तर आता मी रेडी होते, ती मला भेटणार आहे 3 वाजता. आणि मग मी मालाडवरून म्हणजे मालाडलाच भेटणार आहोत आम्ही वेस्टला. तर मग ती येते बोरिवलीवरून आणि मी इथून जाते घरून. तर आम्ही त्या प्लेसवरच पोचू एकत्र आणि मग तिथेच दाखवू मी हा व्लॉग. आणि मी रेडी होताना पण दाखवते, जे मी वेअर करणार आहे ते तुम्हाला दाखवते. मी रेडी झाले आणि वॉच घातलं आहे आणि मी निघते कारण की खूपच उशीर झाला आहे. आणि ही आहे माझी बॅग.
सी, तर हा आहे माझा लुक. आणि खाली तर मी हिल्स किंवा शूज नाही घालणार आहे, क्रॉक्स घालणार आहे. पाऊस आहे तर नो रिस्क की माझे हिल्स खराब होतील किंवा पाण्यामुळे तर खराब होईल. नो रिस्क, आपलं साधं सिम्पल. पावसामध्ये क्रॉक्सच घालायचे बाबा. टाटा कर तिला, टाटा कर. टाटा.
Happy birthday to you. तू का आधी? खरंच चांगलाय.
खूप छान.
तुला त्या दिवशी माझ्या बर्थडेला मिळालेला खायला ना मला ते
थोडासा मिळाला होता. तूच खाल्लास ना भुक्कड. थांब थांब थांब.
हॅपी आता लावला त्यांनी.
Thank you.
Ferrero Rocher काढू?
हा, मग काय, काढ, खायलाच येते. तू अर्धा खा, मला द्या. आपण फोटो ना काढलास ना?
माझ्याकडे आहे.
पक्का ना?
माझ्या बर्थडेचा आहे. कोणाला कसं कळणार आहे?
हेझलनट गेला.
बंद करू?
हाय कर.
हाय.
काय मागवलं आपण?
ते ना आठवत.
सुंदर दिसतेस, असं वाटतंय तुझाच Birthday.
तुझा Birthday म्हणजे माझा Birthday.
ओके. तर आता आम्ही मागवलेला आहे पिझ्झा आणि white sauce pasta with cheese. तर आता आम्ही टेस्ट करणार आहे आणि टेस्ट करून तुम्हाला सांगणार नाही आहे. स्टार्ट केलेलं आहे हिने, आता मी खाणार. आता आम्ही आलेलो आहोत. मितालीला खायचं होतं वॉफल्स आणि मग हे बघ, आता आम्ही वेट करतोय.
खूप जास्त टेम्पटेशन.
मितालीला आयुष्यात आहे ना काही नाही मिळालं तरी चालेल, पण खाणं पाहिजे.
असं काही नाही आहे, मला हवं आहे आयुष्यात
काय?
Career bro.
ओ.
असं येतं का तुला?
ते आपलं चॅलेंज.
आपलं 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 हां.
Okay okay.
1 2 and
नाही येणार आता, नाही येणार.
3 3. हे आम्ही भेटल्यावरती एकदा तरी करतोच आणि ते आत्ता केलं.
हा रे, आपल्यासारखं कोणालाच येत नाही हे करता.
मग काय. आणि एक ह्याच्यामध्ये एक कॉमन गोष्ट नाही आहे ती की मला या साईडचं नाही.
आणि मला या साईडचं.
तर आता आलेला आहे वॉफल्स. माझं आहे ते न्यूटेलाचं आहे आणि
इधर
असं कर, असं दाखव पडायचं.
मॉर्निंग.
तर आता आम्ही खाऊ. हिचं एकच आहे. तिला असं वाटतं की मी खूप खाणार आहे आणि मला खूप खायचं आहे, पण खाते एवढूच आहे, नाहीतर हिच्यापेक्षा जास्त मी खाते.
इधर
बघ. कुकू आली मी. मी जाऊ, बाय बाय टाटा. मी जाते, मी जाते.
मी काय करते आई, बघ मला घेऊन नाही गेली, हात घ्यायचा नाही आपण, मी आधीच सांगून ठेवते. मम्मा तू पण घेऊ नकोस, मी आधीच सांगते. आणि मी हिच्या जवळ जाणारच नाही. माई तू माझ्या जवळ येऊ नकोस, मी तुला आधीच सांगते, नाही तर बघ.
तर आता मी घरी पोचले आणि आता खूप घामाघूम पण झाले आणि पावसामध्ये थोडी भिजले. पाऊस खूप होता म्हणून रस्त्यामधलं शूट नाही घेतलं. आता जरा फ्रेश होते आणि मग भेटू. बाय.
कर देतोय ते नको ते चुका मला टिचिक करत टिचिक.
बरोबर सांगितलं.
कर मामाला कर.
अरे
नाही म्हणली.
मस्का मारू नका, मी कोणाच्या जात येणार नाहीये.
माऊला कर, माऊला कर, माऊला.
माऊला केलंय.
माऊला ऑलरेडी केलंय.
ऑलरेडी केलंय सगळं. माऊला मेकअप केलाय तिने.
मला माईने मेकअप शिकवलाय म्हणून मी माऊला केला.
स्माईल बघ हिची.
खूप सुंदर दिसते की नाही माऊ?
हे
ए, रविवारी येणार ना जेवायला या तुम्ही.
घे.
तेजू करणार आहे. हो, तेजू मग येणार
हो.
हे घे ओके.
ना?
माऊ जेवण करणार?
ए,
बापरे, मला तर आश्चर्यच वाटतंय.
कधी ग?
मी तर आईलाच कधी पण जेवण करताना बघितलंय.
ये घे, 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 हा,
खोटं बोलतात हे सगळे.
काय खायला देते?
हे घे.
माझा प्लॅन नव्हता.
दिवस आले.
ये.
कधी पण टपकल्यावर काय पण काय लागेल.
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
मला काय नको यार.
अगं घे, घे.
हो ते बघा आणले पाहिजे नवीन आज आणले. आता माझे आलेले आहेत दोन मित्र. मी गेलेली बाहेर आणि डायरेक्ट ते टपकलेले आहेत आणि केक घेऊन आलेले आहेत घुंगरूवाला. दाखवा केक आता.
सुना, माई बघ, माई बघ सुना.
तरी आहे एक मैत्रीण.
हाय.
नाव तर सांग.
हे सर्व मला नाही रे, मला नाही आवडत.
मी आहे श्वेता.
नाव काय सांग, विसरलीस काय नाव?
तू विसरलीस काय? मम्मी लावून नाही घे.
हेच हेच नाही आवडत म्हणून नाही घ्यायचं चला. तरी आहे माझी बालमैत्रीण, childhood friend आहे, बेस्ट फ्रेंड आहे, तर जयकी फ्रेंड आहे
हे बघ, छान छान birthday, happy birthday to you करूया दे.
आहे काय?
की म्हणजे कसं आहे की दुसरं कोणाबरोबर मी जाता कामा नाही कुठं बाहेर दुसऱ्या बरोबर कोणा
असं मी कधीच बोलली नाही.
माझ्या ब्लॉग ए कुकी.
हाय हाय. हिचा ब्लॉग आहे म्हणून हिला बोलू दे बोलते, पण खोटं बोलते ना बाबू ही. बघ ना कशी बोलते.
आणि कॅमेरामॅन ह्या पोरी बरोबर होणार आहेत मांडीवर बसून.
छान छान.
मग काय, या घरात फक्त माझीच चालणार, तुमची नाही.
Happy birthday to you.
आणि माई, तुझी तर नाहीच नाही.
Happy birthday dear.
Tiju माही.
Happy birthday.
माझे किती बर्थडे होणार आहेत काय माहिती.
राहू दे.
आता माईचा झाला, आता कोणाचा येतोय?
नव्हे.
मला नका भरू रे.
अगं का गोड आहे बघ मम्मा आहे.
हा, गोड गोड, छान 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 छान.
हे बघ कुठे गेला तो?
जरासं लाव ग.
येडी आहे काय गं?
हा, छान.
मला नको यार ते, मला आवडलं नाही, मी आधीच सांगते.
काढून टाकते पाहिजे बाबा.
काय मऊ मऊ लागतं, मला तिखट आवडतं. तुम्हाला माहिती आहे तरी पण भरवता.
अगं ती भरू दे ती.
त्याने आणले.
बाबा त्यांची तिलाच भरवा, तिलाच भरवा.
काय?
हा, मला नका भरू बाबा, प्लीज ना.
ती पोरांनी काय काढून.
बाई, काय करतील पोरं.
अरे ये ना.
माऊ, तुझ्या हाताने मी खाणार हा. मामा, तिला भरव फक्त, मला नको. नको नको नको.
अगं नाही ना. नको पिल्लू, नको बसू दे.
सांग ना तुझी ओळख.
तिला फक्त.
हा माझा माहिती नाही काय.
मला ना ते चाकू द्या, मला सगळा केक कापून टाकायचा.
Happy birthday to you.
नको मला, कोणी मला देऊ नका.
नको नको.
एवढं सारखं सारखं माईला का केक भरवतात ते लोक?
चौरू मोबाईल नको.
एकदा भरवला बस झाला, सगळे जाऊन खावा तुम्ही.
गाडी
अर्धे सेकंद.
गाडी गाडी माझी पिल्लू इथं गाडीवर बसल्या. बसा गाडीवर बसा. पीक पीक
मोठं मोठं देऊ तिकडे घालू.
लाजाळू.
पीक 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 पीक
अरे सांग रे का लग्नात कसे खाताना व्हिडिओ
पीक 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 पीक. आला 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 बाळ बाळ आला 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 आला
आम्हाला कॅमेऱ्याची सवय नाही, आमच्याकडे कॅमेरा आणू नका.
तुला कॅमेऱ्याची सवय नाही.
बाळ बाळ आलं.
अगं एवढं खोटं नाही बोलायचं का?
पैसे कुठे बघ,
फक्त
स्टाईल मारायला,
पैसा पैसा
फोटो काढायला आवडतात, असे भेटत
स्टाईल
पैसे बघ,
नाही.
मारायला लागला.
माझी पैसा.
हा ना.
फोटो काढतो ना असं कसं करतो ते.
खाली राहून दे.
पळव. कसं पळवतं?
माझ्या बाळा.
तर आता मी फ्रेश झाले, ते दोघं पण येऊन गेले आणि मेकअप वगैरे सगळं उतरवलं आहे. थोडेसे डोळे असे लाल झालेत. आता जेवू आणि मग झोप. व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये खाली, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. आणि भरभरून प्रेम द्या प्लीज. द्याल तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता आणि असंच प्रेम करत राहा. Love you, bye, take care, good night, bye, tata.